कडके सर नमस्कार नमस्कार. शिवकन्याताई नमस्कार नमस्कार. जय शिवराय, जय शंभूराजे. हो, मुलगा आहे मुलगा. वंदनाताई, माझा मुलगा आहे तो. नाही, अजून जेवण नाही झालं. शिवकन्याताई, जेवण नाही झालं. तुमचं झालं का जेवण? दोन नंबरला लाईक केलं आहे दादा. Thank you, thank you, thank thank you. तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. ज्यांनी पण ज्यांनी पण लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईव्हला लाईक करा. ज्यांनी लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईव्हला लाईक करा. हो, आत्ताच जेवण झालं. ओके. नमस्कार मित्रांनो, कुठून कुठून लाईव्ह बोलत आहात कमेंट करा. जे पण लाईव्ह पाहत आहेत, कुठून कुठून लाईव्ह पाहत आहेत कमेंट करा. Thank you, thank you वंदनाताई, मनापासून खूप खूप धन्यवाद तुमचं. जेवण झालं सर्वांचं? जेवण झालं का? नमस्कार सर्वांना, नमस्कार. शिवकन्याताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भाई लोग, कहाँ कहाँ से लाइव बात कर रहे कमेंट करो. जो भी लाइव को देख रहे, कहाँ से लाइव देख रहे कमेंट करो. और किसी भाई का चैनल है तो अपने चैनल पर जाकर कमेंट बॉक्स में कमेंट कर लेना, आपके भी चैनल को सब्सक्राइब किया जाएगा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. Thank you, thank you supporting comment केल्याबद्दल तुमचे thank you ताई.
नमस्कार मित्रांनो, कुठून कुठून लाईव्ह बोलत आहात कमेंट करा. <laughs> Thank you thank you ताई, शिवकन्या ताई. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. जेवण कराय गेलेले दिसतात शिवकन्या ताई, जेवण कराय गेले काय लोक? <laughs> जेवण कराय गेले बहुतेक. <laughs> ताई काय म्हणताय मग अजून, कसं काय चाललंय, मजेत का? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हो, जेवणच करायला गेलेलं दिसतात, नाहीतर पाच मिनिटं लाईव्ह चालू दोन तीन मिनिटातच लोक भरपूर यायला सुरू करतात ना. जेवणाचा टायमिंग झाला असेल ना त्यामुळं. Okay okay. Shri Swami समर्थांचं तुम्ही कट्टर बघताय का हो ताई? मी बघतो व्हिडिओ बरं का, छान आहेत बरं का. देवाचं वगैरे चांगलं आहे, देवाचे आपले भक्ती केलेली चांगलं आहे हो. श्री स्वामी समर्थांचे भरपूर लोक बघतायत बरं का. आम्ही पण आहे असं नाही. माझा पण लाईव्हला कोणी येत नाही दादा. तुमचा आता किती वाजता लाईव्ह असतो मला सांगा, मी येतो. माझ्या माझ्या लाईव्हला येतात बरं का, भरपूर येतात लोक, असं नाही येत नाहीत. आत्ता जरा टायमिंग गलत टायमिंगला लाईव्ह चालू केला ना मी, म्हणजे अगोदरपासून चालू होता. पण एवढ्या कालपासून आहे का नाही लाईव्हला लोक कमी यायला लागलेत, काय चक्कर आहे कोणास ठाऊक.
म्हणजे आता घेतच नाही का? लाईव्हच घ्यायचा बंद केला? असं घ्यायचा बंद केला. पण ताई, कसं आहे माहिती आहे का, वॉच टाइम वॉच टाइम वाढवण्यासाठी लाईव्ह घेणं गरजेचंच आहे ना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कुठून कुठून लाईव्ह बोलत आहात कमेंट करा. जे पण लाईव्ह पाहत आहेत, कुठून लाईव्ह पाहत आहात कमेंट करा. आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार भाई लोग, नमस्कार. कहाँ कहाँ से लाइव बात कर रहे कमेंट करो. जो भी अदर स्टेट के भाई है वो भी कमेंट कर सकते हैं, कोई बात नहीं. कहाँ से लाइव बात कर रहे हैं कमेंट करो. और किसी भाई का चैनल है तो अपने चैनल पर जाकर कमेंट बॉक्स में कमेंट कर लेना, आपके भी चैनल को सब्सक्राइब किया जाएगा भाई. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Thank you, thank you शिवकन्याताई, तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही आपल्याला सपोर्टिंग कमेंट करत आहात. हो दादा, बरोबर आहे सगळे, पण कोणी नाही येत दादा, म्हणून घेत नाही मी. घ्यायला सुरू करा शिवकन्याताई, घ्यायला सुरू करा, मी येतो. येतील हो लोक येतील, काही नाही प्रॉब्लेम. आजपासून सुरू चालू करा शिवकन्याताई, चालू करा आजपासून लाईव्ह घ्यायला. माझा तर टायमिंग पण नसतो बरं का, मला तर टायमिंग म्हणजे टायमिंग ड्युटीमुळे भेटत नाही, म्हणजे कुठला टायमिंग एक फिक्स नसतो माझा. तरी पण येतात लोक, काय नाही तसं काय नाही. नमस्कार भाई लोग, नमस्कार. कहाँ कहाँ से लाइव बात कर रहे कमेंट करो. जिसने भी हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब नहीं किया तो लाइक और सब्सक्राइब करना भाई लोग. और किसी भाई का चैनल है तो अपने चैनल पर जाकर कमेंट बॉक्स में कमेंट कर लेना, आपके चैनल को सब्सक्राइब किया जाएगा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जे पण लाईव्ह पाहता आहात, कुठून लाईव्ह पाहत आहात कमेंट करा मित्रांनो.
आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. झोपून गेलो. <laughs> ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईव्हला लाईक करून घ्या. झोपले सगळे झोपले. <laughs> चला मग मी पण लाईव्ह बंद करतो. काय कमेंट येत नाही काय नाही. चला ताई, भेटू लाईव्ह नंतर, संध्याकाळी भेटू. भाई लोग कमेंट नहीं कर रहे भाई. बघा ना, सात लोक आहेत वर आणि कमेंट करत नाहीत. ओके ओके, बाय बाय ताई, बाय. कमेंट करा मित्रांनो, कुठून कुठून लाईव्ह पाहत आहात कमेंट करा.